हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही सगळ्याच्या माझ्या अगदी गोड मैत्रिणीचं, गोड भावांचं व्हिडिओमध्ये स्वागत करते, अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही म्हणत असणार की ताई आज व्हिडिओमध्ये आली तू, तर व्हिडिओचं कारण सांगायचं असं आहे की माझ्या वहिनीचं होतं डोहाळे जेवण, म्हणजे माझ्या मावशीची सून येते, तर त्यांचं होतं डोहाळे जेवण. तर त्यांच्यासाठी मला साडी घ्यायला जायचं होतं. तर त्याच्यासाठी ना मी काय केलं ना, पटापट तयारी करून घेतली. आणि बाईच्या जातीला काय असतं ना की कुठेही जायचं म्हटलं की पहिले आपल्याला सगळं व्यवस्थित लागतं. तर त्याच्यासाठी तर बघू शकतात. आणि व्हिडिओ म्हणजे डोहाळे जेवण झालं माझ्या घरी 4-5 दिवसांना ते, पण काही कारणामुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण की लाईट पण नव्हती आणि दुसरी गोष्ट अशी होती की माझी तब्येत बरी नव्हती. त्याच्यासाठी व्हिडिओ बनवून ठेवलेला होता, पण एडिट करायचा बाकी राहिलेला होता. तर त्याच्यासाठी तर बघू शकतात मी पटापट काय केलं ना, केस विंचरून घेतले. आणि आता माझे केस कापले ना तर मला काही वेळ लागत नाही केस विंचरायला. पहिले माझे केस लांब होते ना तर मला खूप वेळ लागायचा आणि केस पण खूप पतले होते माझे, त्याच्यामुळे. आणि आता हल्ली कसं झालं आहे ना, आता केस कापल्यावर असं वाटतं की केस कधी वाढतील, केस कधी वाढतील, ही आशा धरून बसलेली मी. मला केस नाही पण वाढले तरी चालतील, पण ताट पाहिजे माझे केस. तर ते काय ना, मला इथलं पाणी सूट नाही होते, त्याच्यामुळे माझ्या केसांना काही वाढ पण होत नाही आहे आणि ताट पण होत नाही आहे, अशी गोष्ट आहे. आता वहिनीचं डोहाळे जेवण झालं माझं ना 3 तारखेला, पण काही कारणामुळे मला व्हिडिओज टाकता आला नाही. कारण काय ना, तर काही ना काही, काही ना काही चालू होतं त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, पटापट तयारी करून घेतली मी. साडी घ्यायला जायचं होतं माझ्या वहिनीसाठी. तर मी ना पटापट तयारी करून घेतली. आणि माझी लिपस्टिक आहे, ही लिपस्टिकने मला खूप सपोर्ट केला, खूप साथ दिली. आणि खरा पिघळली पण ना, तर आम्ही हिला कसंही करून रिपेअर करतो. आता पण हे माझ्यासोबत काय घटना झालेली होती ना, हिचे खटका आहे ना याचा मी तुम्हाला दाखवते झूम करून, कारण तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी एक लाईट बंद केला. बघू शकता हा जो बारीक लिपस्टिक ना, लिपसारखा आकार आहे, तो निघून गेलेला होता आणि माझी लिपस्टिक आतमध्ये अडकलेली होती. आता मला पंचायत पडली होती माझी. तर माझ्या लहान मुलाने काय केलं ना, सुई घालून तो टाचणी घालून तिला काढली आणि तिच्यामध्ये तो खटका फिट केला. म्हणजे मुलांना पण असं म्हणजे हे होतं, बघू शकतात. आणि मला माझा मुलगा, मोठा मुलगा काही करत होता की चल मम्मी पटापट, आणि त्याचं काहीतरी शोधत होता तो. तर त्याच्या शोधण्याच्या नात आणि माझी तयारी करण्याच्या नात एकच झाला. तर पटापट तयारी करून घेतली मी आणि साडी घ्यायला निघाली मी. तर बघू शकतात. आणि तो मध्ये मध्ये येत होता ना, तर त्याची आणि माझी पाचापाची होत होती की बा तू पण थांबत नाही ना, मला पण थांबू देत नाही आतमध्ये. तर असं असतं आपलं बायकांचं, आपल्याला कोणी डिस्टर्ब करायला आलं नाही की आपण कसं लगेच काय हे होतो. तर सो आपली तयारी झालेली आहे, बघू शकतात. आणि आपण निघालेले आहेत आता साडी घ्यायला. तर साडी घ्यायला निघाल्यावर आमचं सगळे शॉपिंग, साडी वगैरे घेतल्याच्यानंतर आम्ही एका छोट्याशा हॉटेलमध्ये गेलेत. म्हणजे तिथं कॉफी पिली आम्ही 2 in 1 म्हणून माझ्या मुलाने आणि मी, कारण मला खूप प्रचंड भूक लागलेली होती आणि मला जायचं होते टिटवाळ्याला. पण मी ना काही खाल्लं नाही की माझा प्रवास होत नाही, म्हणून मी काहीच खाऊन जात नाही प्रवासा ठिकाणी. मग मी काय केलं, माझा मुलगा बोलला की मम्मी, आपण 2 in 1 coffee खाऊ. तर आम्ही 2 in coffee घेतली आणि ती पिली आणि मग मी निघाली. त्याच्यानंतर आहे ना, नेक्स्ट डेला होतं गोदपराई, म्हणजे डोहाळे जेवण. त्या दिवशी आम्ही ना जेवण ठेवलेलं होतं, बघू शकता. त्या दिवशी होतं डाळ पट्टी, वांग्याची भाजी आणि भात. आणि डाळच आम्ही दोन प्रकारच्या ठेवलेल्या होत्या. सात डाळमध्ये एक खट्टी डाळ आणि एक पातळ डाळ, अशा प्रकारे. आणि माझी मावशी आणि मी आम्ही दोघं जणं करत होते इकडं आणि माझे काका आणि त्यांचा लहान मुलगा ते गोडे फिचवत होते. बघू शकता, तुम्हाला थोडंसं मी दाखवते. बघा, माझ्या त्या मावशीच्या घरचे आहेत ना, त्या बघू शकतात. ते गोळा भिजवत होता पट्टीचा आणि इकडं वांगे सकाळीच कापून ठेवलेले होते त्यांनी. आणि इकडं बघा, असे तो एक दोन दोन गोळे करून ठेवलेले होते आणि हा तिसरा गोळा ते पिचवत होते. म्हणजे काही जास्त लोकांचं जेवण नव्हतं आणि इकडं पाणी तापत ठेवलेलं होतं. पण आम्हाला ना ते पट्टी ना पाण्यामध्ये उकडायची नव्हती, वाफेवरती ठेवायची होती. त्याच्यासाठी माझ्या मोठ्या वहिनीने काय केलं ना, ती चाळणी पण आणून ठेवलेली होती. तर बघू शकता, आम्ही दोघ्या ना मायलेकी पट्टी बनवत होतो. मी काही बसत नव्हती, पण मग मला बसू आता काय करणार, कंटाळा आलेला होता म्हणून बसली मी तिथं पट्टी बनवण्यासाठी. तर अर्धा तास तर काम माझ्या काकांनी न मावशीने, म्हणजे सगळ्यांचेच हातभार लागले त्या स्वयंपाकाला, असं नाही की एकट्याने. पण कसं आहे ना, वयस्कर लोकं घरात असले की पटापट काम होतं, अशी गोष्ट आहे. वयस्कर लोकं पाहिजे घरामध्ये, मोठे लोकं. ते आपले आजी आजोबा असो, आपले सासू सासरे असो की कोणी असो, तर पटापट होतं. आणि मला खूप आनंद झाला होता व्हिडिओ काढण्यासाठी. मी फक्त व्हिडिओ काढण्यासाठी बसलेली होती तिथं बस. कारण की माझे वहिनी पण खूप आहेत की तुम्हाला कशाला साथ लावून येते. माझ्या दोघं वहिनी आहेत, ज्या माझ्या मावशीच्या दोघं सून आहेत, त्या मला कशाला साथ लावून येते. पण तरी पण मी केलं. मला एकटं किती वेळ होईल आणि पाऊस चालू होता त्या दिवशी खूप. तर बघा, एवढ्याच पट्ट्या बनल्यात आमचे, एवढेच लोडके बनले त्या दिवशी. याच्यातून पण शिल्लक राहिलेले होते, बघू शकतात. काहीच वेळ झाला नाही आणि इकडं वांगं शिजवायला टाकलेलं होतं आम्ही, बघू शकतात. आणि त्यानंतर मग डेकोरेशनवाला आला होता. तर डेकोरेशनवाल्याने येऊन एका बलून सजवले, बघू शकतात तुम्ही. बलून म्हणजे त्याने असं डेकोरेशन केलं की इतकं छान झालं ना डेकोरेशन त्याचं पण, खूप छान झालं. आणि माझ्या वहिनीला ना भरपूर वर्षांनी दिवस राहिले, म्हणजे त्यांचे लग्न झाले 8-9 वर्ष, त्या इतक्या वर्षांनी त्यांना दिवस राहिले, तर त्यांना करायला घरातच करायचा होता. म्हणून मी त्यांचा पण फोटो किंवा फेस व्हिडिओमध्ये टाकलेला नाही आहे.
फक्त छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे मी त्यांचा लास्टला. ते राधा कृष्ण म्हणून निघतं तो डेकोरेशनमध्ये तो टाकलेला आहे मी फक्त. तर बघू शकता तसं सुंदर असं समीर भाऊंनी ना डेकोरेशन बनवलं आणि कमी किंमतमध्ये त्यांनी खूप छान असं सुंदर डेकोरेशन बनवून दिलं बलूनचं. आणि त्यांचे म्हणजे खूप कॉमेडी होते हे दोघंजण. त्यांच्यासोबत जो मुलगा खाली बसलेला आहे ना, तो पण खूप कॉमेडी होता. म्हणजे असे काम करताना आपल्यासोबत कोणी कॉमेडी असलं ना, ते खूप छान वाटतं. म्हणजे टाईम पण कुठं निघून जातो पता लागत नाही. तर असं आहे आणि असं गोष्ट होती. स्वयंपाक आमचं आटपून केलेलं होतं दुपारीच 2 वाजेशीच सगळं आटपून केलेलं होतं. पट्टी, डाळ, वांग्याची भाजी हे सगळं आटपून केलेलं होतं. सगळ्यांचे हातभार लागले होते म्हणून. आणि बघा लाईट लावल्याच्या नंतर किती सुंदर असं दिसतंय ते. बघू शकता तुम्ही की खूप सुंदर असं चालत आहे डेकोरेशन. आणि पाळणा काही केला नव्हता त्यांनी, सोफ्यालाच त्यांनी सजावट केलेली होती. आणि बघू शकतात तर अशा पद्धतीने. आणि त्यांनी ना तो सोफा जो होता ना त्याला मध्ये ठेवला आणि त्याच्या आउटसाईडला त्यांनी बलूनने डेकोरेशन बनवलं. म्हणजे असं म्हणजे हल्लीच्या काळामध्ये काय होतं आहे ना, महागाईच्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टी करणं अशक्य होतं. म्हणून छोट्याशा याच्यामध्ये पण केलं ना तरी असं वाटलं पाहिजे की बा खुश झालं पाहिजे आपलं याच्यामध्ये. आणि खूप सुंदर असा प्रोग्राम झाला. आणि त्याच्यामध्ये काय केलं ना, माझी मोठ्या वहिनी आहेत, म्हणजे माझ्या मावशीच्या मोठ्या सून, तर त्यांनी काय केलं ना की त्या त्या वहिनीने त्यांच्या मुलींचं असं डेकोरेशन बनवलं वस्तूंचं. आणि त्यांनी पण खूप भागतोड केली, कारण त्यांचं घर जवळ आहे तिथून, तर त्यांनी खूपच भागतोड केली. त्यांचा पण खूप हातभार लागला या गोष्टीला. हे सगळं माझ्या मावशीच्या मोठ्या सोन्याच्या मुलीचं आहे, कारण ती आता तिला पुढच्या महिन्यामध्ये ना 5 वर्ष कंप्लीट होत आहेत. तर तिला हे सगळं खेळणी वगैरे, डॉल, टेडी हे सगळं तिचं आहे. तर बघू शकतात, तर तिचा सगळं सामान होता, ब्रश वगैरे सगळं, हे सगळं त्यांनी त्याला डेकोरेशनला ठेवलं. म्हणजे आम्हाला काहीच विकत आणायची गरज पडली नाही. बघू शकतात, फक्त मोबाईल ठेवला माझ्या मावस भावाचा. आणि बघू शकतात सगळे कपडे असे साईडला व्यवस्थित ठेवले आणि मध्ये TV पण आहे. म्हणजे येणाऱ्या बाळाला TV पण बघायचं आहे, येणाऱ्या बाळाला TV पण लागतो असं म्हणजे. आणि बघू शकता तिथं हे आदल्या दिवशी पॅकिंग करून ठेवलेलं होतं मग सगळ्यांनी, म्हणजे सगळं म्हणजे मोठ्या वहिनींनी आदल्या दिवशी सगळं पॅकिंग करून ठेवलं. बघू शकतात. आणि सगळ्यांचे हातभार लागले म्हणजे. तर खूप सुंदर असं झालं हा प्रोग्राम. आणि तिने काय तिचं जे डेकोरेशन होतं राधा कृष्णाचं, त्यांनी तिने ना कृष्ण काढला त्याच्यामध्ये, तो तुम्हाला पुढे दाखवेल मी.
तर बघू शकतात चंद्रावर पण त्या चंद्राचा पण व्हिडिओ आहे. तिने खूप सुंदर असे फोटो काढलेले आहेत आणि खूप सुंदर असे व्हिडिओ निघालेले आहेत. पण कसं आहे ना, कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, म्हणून मी त्यांचे व्हिडिओ आणि फोटो काही तुम्हाला यूट्यूबवरती शेअर करू नाही शकली, त्यासाठी मी माफी मागते. पण चंद्र बघा किती सुंदर निघालेला आहे, खूप सुंदर निघालेला आहे चंद्र आणि फोटो पण खूप सुंदर निघालेले होते तिचे. डोहाळे जेवण अशा पद्धतीने झालं आणि घरातल्या घरात आणि कमी पैशांमध्ये खूप सुंदर असं झालं तिचे डोहाळे जेवण. तर खूप मनापासून thank you म्हणते मी त्यांना. आणि खरंच आहे, हल्लीच्या काळामध्ये, महागाईच्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टी करणं शक्य होत नाही, पण त्यांनी कमी पैशांमध्ये डेकोरेशन आल्याने करून दिलेलं आहे. त्यानंतर मग बघू शकतात मी वटी भरणाचा सामान आणलेला होता. बघू शकता, तुम्हाला सांगितलं मी व्हिडिओमध्ये की आम्ही साडी घ्यायला गेलेले होते, तर मी स्टेशनमधूनच सगळं सामान घेऊन घेतलेला होता, नारळ, साडी वगैरे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. तर मी साडी वांगी कलरची घेतलेली होती आणि तिला पण खूप आवडली, सगळ्यांना आवडली ती साडी. आणि खूप सुंदर, म्हणजे म्हटलं कसं आवडते की नाही आवडते बघू शकतात. आणि अशा प्रकारे हा तो कार्यक्रम पार पडला. बघू शकता तुम्ही राधा कृष्णाचा. तर चला बाय, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.